पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पोलिसांनी 684 किलोग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ जळून नष्ट केला. पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी अंमली पदार्थी विरोधात ज्या कारवाया केल्या होत्या त्या कारवाईत 52 गुन्ह्यामध्ये जवळपास 684 किलोग्रॅम गांजा हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला होता. हा अंमली पदार्थ पोलिसांच्या कस्टडीमध्ये बरेच दिवसांपासून साठवून ठेवला होता. मात्र पोलिसांनी संबंधित विभागाची परवानगी घेऊन शिरूर तालुक्यातील रांजणगाव MIDC मधील महाराष्ट्र एन्व्हायरो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या भट्टीमध्ये हा गांजा जळून नष्ट केला.